काँग्रेसने आजवर जातनिहाय जनगणनेला विरोध केला आहे असा आरोप भाजपकडून होत असला तरी काँग्रेसने त्या उलट भूमिका घेतली असून त्यांनी जातनिहाय जनगणनेची मागणी जोरदारपणे केली आहे. याबाबत काँग्रेसने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे उघडपणे लक्ष वेधले आहे. दोन हजार अकरामध्ये झालेली सामाजिक, आर्थिक आणि जातगणना ही शेवटची होती, मात्र त्यामधील अहवाल सरकारने अद्याप जाहीर केलेला नाही. यामुळे जनतेने संभ्रमात राहिलेली आहे. काँग्रेसने यावरून सरकारवर आरोप करत जनगणनेचा अहवाल जाहीर करण्याची मागणी केली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये बिहार सरकारने जातनिहाय जनगणनेबाबत केंद्राकडे मागणी केली होती, पण केंद्र सरकारने नकार दिला. बिहारसह काही राज्यांनी स्वतंत्रपणे ही जनगणना राबवण्याचा निर्णय घेतला, मात्र त्यावर केंद्र सरकारकडून कोणताही स्पष्ट संकेत मिळालेला नाही. काँग्रेसने भाजपावर आरोप करत सांगितलं आहे की जातनिहाय जनगणना न करण्यामागे सामाजिक समतेपासून दूर लोटण्याचा हेतू आहे. जातनिहाय माहितीच्या अभावामुळे अनेक वंचित घटकांना लाभ मिळू शकत नाही, असं या काँग्रेसचं म्हणणं आहे. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, जिल्हाध्यक्ष प्रकाश मामा ढंग, महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस स्वातीताई शिंदे, सरचिटणीस विश्वजित पाटील, मोहन वाटवे, गीताताई पवार, सर्व मंडल अध्यक्ष, पदाधिकारी, नगरसेवक उपस्थित होते.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतला, याबद्दल आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि नेते या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज जल्लोष केलेला आहे. एकोणीसशे एकतीस साली पहिल्यांदी जातीय जनगणना झालेली होती. त्यानंतर आता दोन हजार पंचवीस साली ही होत आहे. मला वाटतं एक चांगलं पाऊल मोदींनी या देशाच्या दिशेनं टाकलेलं आहे आणि त्यामुळं प्रत्येक जातीचा नक्की आकडा जो आहे तो येईल. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये देशाला याचा खूप फायदा होणार आहे. एक चांगलं पाऊल नरेंद्र मोदी यांनी उचलल्याबद्दल आम्ही सर्वजण त्यांचे शतशः आभार मानतो. धन्यवाद.
या ठिकाणी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं, भारतीय जनता पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं आदरणीय आमचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जो जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी आम्ही सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं अभिनंदन करतो. आजपर्यंत देश स्वतंत्र झाल्यापासून जातनिहाय जनगणनेच्या गणना करण्यासाठी काँग्रेसनं कधीही असा निर्णय घेतलेला नव्हता, पण आमचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी हा निर्णय घेऊन आज नेमकी जातनिहाय जनगणना होणार आहे. ज्या वेळेला तत्कालीन पंतप्रधान दोन हजार दहा साली मनमोहन सिंग होते त्यावेळी त्यांनी लोकसभेत घोषणा केलेली होती की जातनिहाय जनगणना ही केली जाईल म्हणून, पण त्याच त्यांनी त्या ठिकाणी मंत्री केंद्रीय मंत्री गटाची एक स्थापना पण केली होती, पण त्यातील एक सदस्य पी चिदंबरम यांनी जातीय जनगणना करण्यासाठी प्रखर विरोध त्या ठिकाणी दर्शवलेला होता आणि त्यामुळे त्या काँग्रेस आजपर्यंत जरी म्हणत असली आम्ही जातीय जनगणना करू किंवा आमच्या मागणीमुळे आता हे झालेलं आहे, पण पहिल्यापासूनच त्यांचा त्या ठिकाणी जातीय जनगणनेला विरोध आहे या सगळ्या गोष्टीवरून दिसून येतं. आमचे आदरणीय गृहमंत्री अमितभाई शहा यांनी वारंवार असं सांगितलेलं आहे की जातीय जनगणनेला आमचा भाजपाचा नेहमी पाठिंबा आहे आणि आज ते जे बोलत होते तसं आदरणीय आमचे पंतप्रधान मोदी साहेब यांनी करून दाखवलेलं आहे आणि जातीय जनगणनेचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे निश्चितच आम्ही या ठिकाणी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.